राम राम साहेब, अ, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
राम राम. मी लक्ष्मण जानकीराम काटकर, मुक्काम पोस्ट दुधगाव, तालुका जिंतूर, जिल्हा परभणी.
बरं काटकर साहेब, आज आप आता एक जानेवारी दोन हजार तेवीस आहे, तर या ठिकाणी आपण आपल्या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये आहेत.
हं. हं.
तर हरभऱ्याला आपण ग्रो नायट्रोकिंगची फवारणी केली आणि हे ब्लूमची पण फवारणी केली.
हो.
आता जे ब्लूम फवारून किती दिवस झाले आता हे जी बॉटल आहे चॉकलेट?
हे पाच ते सहा दिवस झाले.
पाच ते सहा दिवस झाले. बरं, आता ही फवारणी जी केली, आता याचा वापर तुम्ही कधीपासून चालू केला आहे?
ह्याच वर्षी.
याच वर्षी केला आहे.
हां.
याच्या अगोदर काटकर साहेबांनी वापरलं होतं?
हो, या गेल्या वर्षीपासून वापरायलो मी.
हां, तुम्ही वापरलं, तुमचा रिझल्ट बघून तुम्ही यावर्षी चालू केलं.
हां, आम्ही आम्ही
बरं, आता हे आता काटकर साहेब तर वापरते, त्याला माही रिझल्ट तर माहीतच आहे, पण आता तुम्ही जे वापर केला यावर्षी, तुम्हाला याच्याबद्दल काय वाटतंय?
हं.
आम्हाला चांगलं वाटतंय.
बरं, काय फरक वाटतं याची फवारणी केल्यामुळं?
गेल्या वर्षीपेक्षा लय फुलं उगवण शक्ती हे ते भरपूर व्हाली.
बरं बरं, आता ही फ फवारणी केल्यामुळं फुटे खाली दाखवा बरं कशी आहे,
हां. फुटी आता बखळ निघालीत नाही काय?
म्हणजे रान पूर्ण झाकून गेले.
पूर्ण पूर्ण आम्ही पुन्हा प यावर्षी जरा वर्षापेक्षा पातळ सोडलेले तर पूर्ण मिळाले ते.
म्हणजे दरवर्षी दाट करीत होते तरी अंतर मिळत नव्हतं, आणि यावर्षी बी कमी टाकून पातळ करून अंतर मिळाले.
हा, मिळत नव्हतं, मिळाले. अंत अंतर मिळाले.
म्हणजे हे फरक कशाचा वाटतंय तुम्हाला?
औषधाचा.
औषधाचा वाटतंय.
हा.
बरं, आता इथं जर बघितलं तर पूर्णपणे समजा आपल्याला कुठेही अंतर मिळत नाही,
ठोंबरेचा
नाही
म्हणजे म्हणजे अंतर कुठे शिल्लक दिसत नाही, फक्त करडीचे जे पाटे येतं तेवढं फक्त आपल्याला शिल्लक दिसायले.
नाही, करडीची पाटी घातलेली जात शिल्लक. हा,
बरं बरं, आता फुलाच्या संख्येबद्दल काय वाटतंय तुम्हाला?
फुलाची खूप संख्या आहे यावर.
आता फुलं भरपूर आहेत, आता फुलाची संख्या जर बघितलं तर
हो,
झरीमध्ये असतो, तुम्हाला देतो झरी झरीमधून.
भरपूर आहेत.
फुलाची खूपच आहे.
हां, आता ब्लूमची फवारणी करून चार ते पाच दिवस झाले.
हो, या या.
हो.
बरं बरं बरं, हे जे औषध तुम्ही वापरलं तर इतर शेतकऱ्यांनी वापरावं नाही असं तुम्हाला काय वाटतंय?
हो, नाही आलं तर मग बदलू शेतकरी घेऊन जा.
हा, आमच्या मनात तर वापरायलाच पाहिजे प्रत्येकानंच.
बरं बरं, तुम्हाला रिझल्ट एकदम छान वाटलेला आहे.
हा, आम्हाला छान वाटलं आमदा.
बरं बरं, आता काटकर साहेब तर दोन वर्षापासून वापरतात.
हो.
हो, दोन वर्षापासून.
बरं, तुमचा काय अनुभव आहे दोन वर्षामधला?
गेल्या वर्षी मी वापरलं होतं पहिली वेळेस, तर रिझल्ट खूप चांगला आला, म्हणून यावर्षी पण वापरलं.
हां हां,
तर मग आमचा प्लॉट पाहून दुसऱ्या शेतकऱ्याने बी बाजूच्या घेतली आहे.
बरं ठोंबरे, विशेष म्हणजे त्यात मर मर कुठंच लागलेली नाही.
बरं बरं,
मर नाही होती ती मर संपली.
हां हां, म्हणजे समजा
तर आपल्या एफ सी मर थांबली ती.
एफ सी पावडरमुळं मर होती, जी मर लागलेली होती ती पण कमी झाली एकदम.
हा.
बरं, म्हणजे ज्यावेळेस समजा आता आता कुठे आपल्याला पिवळं झालेलं दिसत नाही, जी अगोदर मर होती पिवळेपणा ती करपून गेले झाडं, आता नवीन पिवळेपणा कुठं दिसत नाही.
नाही. हो, नाही,
बरं बरं, आता इथं जर बघितलं तर फुटाची संख्या भरपूर आहे, फुलं पण भरपूर आहेत.
भरपूर आहे.
या वापरानं तुम्ही समाधानी आहेत ना?
हो हो.
बरं, ठीक. तर मी गोवर्धन ठोंबरे आपले धन्यवाद करतो की आपण ग्रीन प्लॅनेटच्या काळी आई वाचवा या अभियानात सामील झालात आणि रसायनमुक्त शेती करायला सुरुवात केली. धन्यवाद.